नमस्कार, मी शिवचरित्रकार यशवंत गोसावी. खर तर फेसबुक लाईव्ह येण्याचं कारण एकच आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये सातत्यानं ज्या घटना घडत आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रामधला एखादा मराठी उद्योजक जो येवले बंधू नावाने चहा चालू करतो आणि त्याच्यावर एफडीएने कारवाई केली जाते, असं का होत असेल? किंवा गेली 50 वर्ष ज्या महाराष्ट्रानं देशाला एक असा माणूस दिलाय की ज्या माणसानं मागच्या 50 वर्षामध्ये महाराष्ट्राचं अस्तित्व देशामध्ये टिकवून ठेवलं, सांस्कृतिक क्षेत्रात काम केलं, राजकीय क्षेत्रामध्ये काम केलं, आर्थिक बाजूनी महाराष्ट्र भक्कम केला, कारखानदारी उभी केली, साखर कारखाने उभे केले, मिल्स उभ्या केल्या, एवढं सगळं आभाळा एवढं काम ज्या माणसानं उभं केलं ते सन्माननीय शरद पवार साहेब यांच्यावर ईडीनं कारवाई करावी अशी नोटीस निघायची तयारी चालू झाली. खरं तर ईडीनं आता स्पष्ट केलं की आम्ही शरद पवारांना नोटीस पाठवलेली नाही. मला जाणीवपूर्वक वाटतं की ईडी शरद पवारांना नोटीस पाठवत नव्हती, पण ईडीच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही लोकांनी ही ट्रायल घेतली आहे की शरद पवारांना जर आपण अटक केली किंवा शरद पवारांवर जर गुन्हा दाखल केला तर महाराष्ट्राची प्रतिक्रिया काय आहे हे घेण्याकरता ही असणारी ट्रायल आहे. आज खऱ्या अर्थानं मला बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येते. बाळासाहेब ठाकरे यांचे शरद पवारांचे वैचारिक मतभेद असतील किंवा माझ्यासारख्या तरुणाचे सुद्धा, आम्ही पुरोगामी चळवळीमध्ये काम करतो, शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा, अण्णाभाऊंचा विचार आम्ही मांडतो, पण यामध्ये बाळासाहेबांचे आणि या चळवळींचे किंवा इतरांचे काही राजकीय मतभेद, वैचारिक मतभेद असू सुद्धा शकतात. पण बाळासाहेब ठाकरे जर आज असते ना तर ते प्रामुख्याने या मराठी माणसाच्या सोबत उभे राहिले असते, कारण त्यांचा शब्द होता की जिल्हा कोणताही असो, गाव कोणताही असो, पक्ष कोणताही असो, आमचा मराठी माणूस आमच्याकरता सर्वात महत्वाचा आहे. कारण काय होतं, गुजरातमधून कधी कोणी एकेकाळी तडीपार केलेला एक माणूस महाराष्ट्रामध्ये येतो आणि महाराष्ट्रामध्ये येऊन आमच्या तरुणांसोबत, आमच्या माणसांसमोर आम्हाला प्रश्न विचारतो की शरद पवारने महाराष्ट्र के लिए क्या किया. आता काय सांगावं तडीपार लोकांना? अरे बाबा, तुमच्या राज्यामध्ये तुम्ही जेवढे बस स्टँड उभे करू शकले नाहीत ना, त्यापेक्षा जास्त रेल्वे स्टेशन आणि विमानतळ महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी उभी करून दाखवलीत. तुमच्या राज्यामध्ये तुम्ही जेवढ्या कंपन्या आणू शकले नाहीत ना, त्यापेक्षा जास्त MIDC आणि मिल्स फॅक्टऱ्या इथं शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये उभ्या केल्या. आणि सर्वात महत्वाची गोष्ट सांगू की तुमच्या गुजरातच्या लोकांना धंदा करण्याकरता आमच्या महाराष्ट्रामध्ये यावं लागतं, पुण्यामध्ये, ठाण्यामध्ये आणि नाशिक, मुंबईमध्ये यावं लागतं, पण आमचा मराठी पोरगा किंवा आमचा मराठी माणूस कधीही नोकरी करण्याकरता तुमच्या सुरत, अहमदाबाद, युपी आणि बिहारमध्ये गेला नाही. ही सर्वस्वी पुण्याई शरद पवार साहेबांची आहे. हे सर्व शरद पवार साहेबांचं आहे. कधी तुम्ही ऐकलं का की महाराष्ट्रामधला एखादा मुलगा शिक्षण घेण्याकरता गुजरातला गेला, शिक्षण घेण्याकरता MP UP राजा MP UP मध्ये गेला? हे कधीही शक्य नाही. या उलट गुजरात असेल, राजस्थान असेल, छत्तीसगड असेल, बिहार असेल, तामिळनाडू असेल, दिल्ली असेल.